संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची धूमधाम चालू आहे.
बरोबर.
यामध्ये तीन प्रत्याशी आपल्या इथं सर्वात अ, जास्त प्रचारात दिसत आहे प्रत्येक ठिकाणी.
हं. हां.
यामध्ये प्रहारचेही आहे, काँग्रेसचे आहे आणि भाजपचेही आहे. आपलं काय मत आहे?
माझं मत असं आहे की यावेळेस मी पंजाला मत देणार आहे.
वा, पंजाला मत देणार आहे.
ओनली पंजा. हो.
कारण
आता हे महागाई, पेट्रोल, बेरोजगारी, नोकरीचं सगळं पडलं प्रश्न नोकरीचा आहे. याने जुमला याच्यामध्ये काहीच नाही आहे. हे बाकी जुमले चालू आहे की नाही एवढे. सद सध्या तर परिस्थिती अशी आहे, बेरोजगारी. जे आदिवासी भाग जे इथे लोक आहे, जे पूर्ण प्लॅन करून आले, तिकडे चालले. इकडे इकडे कामधंदे नाही राहिले, त्याच्यानं दुकानं नाही चालून राहिले, अशी परिस्थिती आहे. नाही तर ह्या दुकानात कॅमेरा फिरून घ्या तुम्ही, काही दुकानं नाही आहे. नाही तर पहिले गर्दी राहत होती. बेरोजगारी आहे, सगळं प्लॅनिंग करून चालले बाहेर गावाला आदिवासी. यासाठी पर्याय नाही म्हणून आम्ही पंजाशिवाय काही.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा पंजेकडून आहे.
पूर्ण पूर्ण
काँग्रेस पक्ष आला म्हणजे काहीतरी विकास होणार.
उमेद राहणार. हो.